तीन.
आणि घटना कळल्यानंतर देखील या ठिकाणी धाव घेतली.
आदिशक्ती तुळजाभवानी. माझ्या सर्व भारतीय नागरिकांनो, आज तुम्ही बघू शकता हे चॅनलवरती,
शाळेमध्ये शिरून तोडफोड देखील केली. त्यावेळची ही दृश्य. शाळेच्या परिसरामध्ये पूर्णतः
फक्त टीव्ही नाईनच नव्हे का सगळ्या चॅनलवरती आज बला आज बदलापूरमध्ये चार वर्षाच्या दोन मुलींवरती अत्याचार झाले.
संपूर्ण परिसराला आलेला परिसरात गेले सहा तास या सुरू आहे आणि आंदोलक
ह्याच्या अगोदर कोलकातामध्ये डॉक्टर महिलावरती बलात्कार झाला, त्याला मारून फेकून टाकण्यात आलं.
आम्हाला लाडकी बहीण योजना
आम्ही हिंदू आहे, बघा, स्वतः हिंदू आहे मी. हिंदू हिंदू बोलत बसवत बसत नाही.
फाशी द्या अशी मागणी त्यांनी
बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, मंदिरात घंटा बडवणारा नव्हे
स्थापन करण्यात आल्याचं गृहमंत्री
तर त्या अतिरेक्याला बडवणारा हिंदू असावा, तो आम्ही हिंदू आहोत.
फडणवीस
त्या माझ्या आईला, त्या बहिणीला मंदिरात बलात्कार झाला, त्याचा काय झालं?
इथे यावं आणि
असं एक दोन नव्हे, असं दोन दिवसांनी, चार दिवसांनी, दहा दिवसांनी आम्ही प्रत्येक प्रकरण ऐकतोय की या बहिणीचा बलात्कार झालं, या माईचं असं झालं, हिला मारून टाकलं, हिचा तुकडे झाले, हे झालं, ते झालं. नक्की आम्ही भारत देशात राहतो का पाकिस्तानात राहतो?
त्यानंतर आणखी तणाव वाढला आणि आंदोलन
हे बघतात ना, ही लोक जमलेली, ही राजकीय लोक नाहीयेत आणि राजकीय लोकांच्या नेतृत्वाखाली कोणी काम करत नाही. आज मी एक नागरिक म्हणून बोलतोय, आज मी एका आईचा मुलगा म्हणून बोलतोय, आज मी एका बहिणीचा भाऊ म्हणून बोलतोय. हे जे घडतंय ना, हे प्रकार किती दिवस घडणार? मी एका पक्षाला नव्हे, प्रत्येक पक्षातील नेत्यांना विनंती करतोय. बहीण लाडकी योजना लागू केली अतिउत्तम, पण त्या बहीण लाडकी योजनेपेक्षाही बहीण सुरक्षित योजनेची गरज आहे, ते लागू करा. करोड रुपये खर्च करून आज प्रत्येक बहिणीच्या खात्यात पंधराशे महिन्याला, म्हणजे दोन महिने तीन हजार रुपये आले. ती बहीण आज तिच्या मनात काय होतंय, तिच्या मनात दुःख तुम्हाला कळणार नाही.
या ठिकाणी पाहतोय.
अत्याचार झालं, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर बारा तास, किती बारा तास या पोलीस प्रशासनानं यांच्यावरती, त्या भाडखाऊवरती, त्या अत्याचार करणाऱ्या त्या लोकांवरती कायदेशीर कारवाई झाली ना.
फाशी द्या अशी जोरदार घोषणाबाजी.
बारा तास त्यांना थांबावं लागलं. मग ज्यावेळी लोकांचा संताप वाढला, रेल्वे रोक आंदोलन केलं, त्यावेळी प्रशासनाला जाग आली. मग त्यावेळी सगळे नेते मंडळी स्क्रीनवरती एक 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 यायला लागले. पोलीस प्रशासन व सरकारच्या हाताखाली काम करताना सांगायची गरज आहे का? पेटवू नका तर बलात्कार करणाऱ्यांना पेटवा. या लोकांचं काय होतं? किती दिवसांना फाशी फाशी पडते? आई बहिणीला न्याय किती दिवसामध्ये मिळतो? त्यांनाही माहिती आहे काहीच होणार नाही, म्हणजे मुखाटपणे आज ते लोक फिरत आहेत. असा अन्याय किती दिवस?